झाले साचे. संतांच्या बाबतीत म्हणता येतं किंवा देवाच्या बाबतीत सुद्धा म्हणता येतं. खरं त्या ठिकाणी आयुष्य जे सफल झालं, भगवंताचं दर्शन झालं, भगवंताची कृपा प्राप्त होणं ही जीवनातली खरी सफलता आहे. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. म्हणून तुम भगवंताचं दर्शन झालं, भगवंताची कृपा झाली. आजी आयुष्या उजवण जाहली, माझिया दैवा दशा उदयली. माझ्या भाग्याकरता सुद्धा ऊर्जित अवस्था आता उदयाला आलेली आहे. भाग्य उदयाला आलं आज. लौकिक कुठल्याही वस्तू मिळाल्यानंतर साधू संत त्याला भाग्य म्हणत नाहीत. पारलौकिक वस्तू मिळाल्या तरी त्यालाही भाग्य म्हणत नाहीत. मोक्ष प्राप्त झाला तरी त्याला भाग्य म्हणत नाहीत. पण भगवंताची कृपा प्राप्त होणं, भगवंताची सेवा प्राप्त होणं याला भाग्य म्हटलेलं आहे. मनुष्याच्या जीवनामध्ये खरं भाग्य कोणतं आहे? वास्तविक पाहता मनुष्य जन्म प्राप्त होणं हे सुद्धा भाग्य आहे बरं का. भाग्याशिवाय नाही. भाग्य आले ती मनुष्य देहा असं म्हटलं. भाग्य असेल तर मनुष्य देह प्राप्त होतो, पण नुसता मनुष्य देह प्राप्त होणं भाग्य आहे का हो? नाही. नाही तरी काय थोडी हो. किंवा मनुष्य देह प्राप्त झाला आणि भगवंताची भक्ती करत नसेल तर भाग्य नाही. मग भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. आपल्या जीवनामध्ये संतांची प्राप्ती झाली, चांगलं ऐकायला मिळालं, सत्संगती प्राप्ती झाली, समजा भाग्याचा उदय प्राप्त झाला. पण अजून भाग्याचा उदयच झालेला आहे, पूर्ण भाग्याची परिपूर्णता नाही. संतांच्या सहवासात नुसतं जाऊन प्राप्त होत नाही, त्यांची सेवा घडली पाहिजे, त्यांची कृपा प्राप्त झाली पाहिजे, त्यांनी सांगितलेल्या मार्गाने भक्ती घडली पाहिजे. म्हणून भाग्यवंत म्हणोतया शरण गेले पंढरी राया. मग देवाला शरण गेला संतांनी सांगितल्यानुसार तो भाग्यवंत आहे. आता उदय नाही, आता भाग्यवंत आहे. आणि भगवंताची भक्ती, भगवंताची कृपा प्राप्त झाली, तो खरा भाग्यवान हो. म्हणून तो दैवा आगळा असं म्हटलेलं आहे. किंवा अनेक ठिकाणी या भाग्याचं वर्णन केलेलं आहे. हो, हे स्तुती नव्हे बहु असा भाग्याचा तो, ज्ञानाचा डोळा डोळसा, माझी डोळस तोची विरेशा. हे स्तुती नव्हे बहु असा भाग्याचा तो. म्हणून आज आमच्या जीवनामध्ये तुमची कृपा प्राप्त झाली, तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं, माझ्या भक्तांचा मी उद्धार करतो, तुम्ही आम्हाला ज्ञान सांगितलं देवा, आणि म्हणून माझिया दैवा दशा उदयली, ऊर्जित अवस्था प्राप्त झाली. खरं दैव उदयाला आलं. आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी हो, जाणे भक्तीचा जिव्हाळा तोच दैवाचा पुतळा.
जे वाक्य कृपा लादली, कशामुळे हे दैव प्राप्त झालं? भगवंताच्या वाक्याच्या द्वारे झालेली कृपा. जे वाक्य कृपा लाधली दैविकेनी मुखे, देवाच्या मुखातून आलेली वाक्यकृपा आमच्यावर आम्हाला लाधली बरं का, आम्ही प्राप्त केली असं म्हणत नाहीत. भक्तावर भगवान परमात्मा आपण होऊन कृपा करतो, लाधलेली कृपा आहे, देवाच्या कृपेने प्राप्त झाली म्हणून लाधली असं म्हटलेलं आहे. तुमच्या वाक्याच्या द्वारे आमच्यावर कृपा झालेली आहे. भगवंताची वाक्य जी आहेत ती सामान्य वाक्य नाहीत. देवाची वाक्य म्हणजे कृपेची वाक्य आहेत. भगवान परमात्म्याचं बोलणं जे आहे, संतांचं जे बोलणं असतं ते नुसतं शब्द नसतात, त्या शब्दामध्ये कृपा साठवलेली असते आणि त्या कृपेच्याद्वारे अंतःकरणात परिणाम झाल्याशिवाय राहत नाही, जीवनात बदल झाल्याशिवाय राहत नाही. अनेक ठिकाणी ज्ञानेश्वरीमध्ये भगवंताचे कृपायुक्त वाक्यांचं वर्णन केलं आहे, देवाच्या बोलण्याचं वर्णन केलं आहे, अर्जुनांनी वर्णन केलं आहे. भगवान परमात्मा बोलायला लागले, भगवंत बोलत असताना नुसते शब्द नाहीत भगवंताचे. जेव्हा गुरु बोलतात, भगवान परमात्मा बोलतात, त्या शब्दाच्या माध्यमातून त्यांची कृपा येत असते. ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याला बोल असं म्हटलं, नुसतं बोल हे शब्द आहेत का तिथे? अहो त्या शब्दामध्ये अनुग्रह शक्ती आहे, कृपाशक्ती त्याच्यामध्ये काम करते, त्याच्यामुळे रेडासुद्धा वेद बोलायला लागला. तसं भगवान परमात्म्याच्या मुखातून आलेली वाक्य आहेत. भगवान परमात्म्याने सांगितलं, तेषामेवानुकंपार्थ महमज्ञानजम तमा नाशाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. भगवान परमात्म्याचा हा शब्द जो ऐकला अर्जुनाने म्हटले, मला केवळ तुमचा शब्द ऐकू आला नाही देवा, त्या शब्दाच्या माध्यमातून तुमची कृपा आमच्यावर झाली. संत जे कृपा करतात ते वेगवेगळ्या माध्यमातून देवाची कृपा होत असते. कृपा दृष्टीच्या माध्यमातून सुद्धा होते, कृपा स्पर्शाच्या माध्यमातून सुद्धा होते, कृपा जी आहे ती स्मरणाच्या माध्यमातून होते आणि विशेष करून कृपा शब्दाच्या माध्यमातून होते. भगवान परमात्म्याला अर्जुन म्हणतात की देवा तुम्ही शब्द नाही उच्चारले आणि श कृपायुक्त शब्द असतील तर त्याचा परिणाम लगेच झाल्याशिवाय राहत नाही. काना वचनाची भेटी, सरिसाची पै किरीटी, वस्तू होऊन या उठी. हा काय ते एक वाक काय, गुरुकृपेचे नि थावे, महावाक्याचे नि नावे, गुरुकृपेचे नि थावे, माता हात ठेविला नव्हे थापटीला जायचं. महावाक्याचं नाव आहे. गुरुच्या मुखातून शब्द आलेले, तुका म्हणे कानी ऐकिली मात, पण ते शब्द म्हणजे शब्द नाही बरं का. जसं शब्द तर त्या ठिकाणी पुस्तकातही लिहिलेले असतात, पण पुस्तकातले शब्द वेगळे आणि संतांच्या मुखातून येणारे तेच शब्द. गुरुवारी सांगत असतात, अशी एखाद्याला गोळी फेकून मारली तर लागेल, थोडं लागेल, पण बंदुकीतून आलेली गोळी ती घात केल्याशिवाय राहत नाही. तसं संतांच्या मुखातून आलेले शब्द म्हणजे बंदुकीतून आलेली गोळी आहे. त्या शब्दांच्या बरोबर संतांची कृपा आलेली असते आणि ते शब्द ऐकल्याबरोबर समोरचा जो कोणी अधिकारी साधक असेल त्याला त्या ठिकाणी परमात्मा स्वरूपाची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. अर्जुन हे अधिकारी आहेत आणि म्हणून भगवंताचे शब्द आले. हो, अनेक ठिकाणी वर्णन केले, देवाच्या कृपेचं वर्णन, देवाच्या शब्दांचं वर्णन केलं आहे. भगवान परमात्म्याचे शब्द म्हणजे काही सामान्य शब्द नाहीत. आता ज्ञानेश्वरीमध्ये खूप ठिकाणी देवाच्या बोलण्याचं वर्णन केलेलं आहे आणि त्या बोलण्याचा परिणाम कसा जीवावर होतो त्याचंही वर्णन अनेक ठिकाणी केलेलं आहे. हो, कोणाला आठवलं तर होई एखादी सांगा. देवाचे शब्द म्हणजे वर वर जरी भगवान परमात्मा वरी वरी पाहता उदासे, पण वर उदास जरी असले, जरी रागावण्याचं बोलणं असलं तरी सुद्धा आतमध्ये मात्र भगवान परमात्म्याची कृपा आहे. ज्ञानोबारायांनी त्या ठिकाणी वर्णन केले, जैसे औषधाचे कडवटपणी हम्म
अमृताची पुरवणी
अमृताची पुरवणी आहाची न दिसे परी गुणी प्रगट होय.
तरी गुणी
तसं भगवंताचे शब्द जे आहेत ते कृपेने युक्त असलेले शब्द आहेत.
तैशी वरी वरी पाहता
वरी वरी पाहता उदासे, आती तरी आती सुरसे.
आत तरी आत ते वाक्य ऋषिकेशी बोलो आदरे.
हा, भगवंताचे वाक्य जे आहेत, अनेक ठिकाणी भगवंताच्या वाक्याचं ज्ञानोबारायांनी वर्णन केलं आहे. हे काही सामान्य वाक्य नाही, तुमचे आमचे वाक्य नाहीत.
हे सकल कुल देखुनी जो सर्व गोपनादाशी मनी तो तुझ्या वाक्या वाचून न जाये आणि.
हा, वाक्याचं वर्णन पाहिजे आपल्याला. जिथे ज्ञानेश्वर महाराजांनी देवाच्या वाक्यांचं वर्णन केलं आहे, वाणीचं वर्णन केलं आहे, बोलण्याचं वर्णन केलं आहे, देवाची कृपा कशी वाक्यातून येते याचं वर्णन अनेक ठिकाणी आहे. तेव्हा आज तुमच्या ठिकाणी जे वाक्य कृपा लाधली दैविकेनी मुखे, तुमच्या मुखातून दिव्य असा हा उपदेश आम्ही ऐकला आणि हा दिव्य उपदेश, त्याच्यामुळे त्या उपदेशाबरोबर असलेली कृपा आणि त्या कृपेचा परिणाम आमच्या जीवनामध्ये झाला आणि आमच्या आयुष्याला उजवण झाली. माझ्या दैवा दशा उदयली, आज माझं भाग्य उदयाला आलं. कशामुळं? वाक्यामुळे. कशा पद्धतीची ती वाक्य आहेत? पुढे अर्जुन म्हणतात, आता येणे वचन तेजाकारे, फिटले आतील बाहेरील अंधारे, म्हणून देखतसे साचोकारे स्वरूप तुझे. तुमची वाक्य देवा, तुमचं जे वचन आहे ते वचन नाही, ते वचनात तेज आहे, प्रकाश आहे. संतांच्या भगवंताच्या वाक्यात शब्दामध्ये प्रकाश असतो, म्हणजे ज्ञान असतं त्याच्यामध्ये. आणि त्या वचनाच्या तेजामुळे तुमच्या मुखात आलेली जी वचनं आहेत, जशी गुरुमुखीचे अक्षरे, दिसायला ती जरी छोटी असली तरी काय ती सामान्य असतात का? ज्ञानोबाराय म्हणतात, बिंब तरी बचकेची एवढे, परिप्रकाशाशी त्रैलोक्य थोकडे, शब्दाची व्याप्ती तेने पाडे अनुभवावे. दिसायला जरी साधं वाक्य असलं, सामान्य वाक्य असलं, पण ते कृपेने युक्त आहे. भगवान परमात्मा बोलतात, अर्जुनाच्या उद्धाराकरता बोलतायत, तुमच्या आमच्या उद्धाराकरता ज्ञानेश्वरीत बोलतात, गीतेत बोलतात. आणि म्हणून ही सगळी अक्षरं जी आहेत ती कृपेची अक्षरं आहेत बरं का. ग्रंथ नव्हे कृपेचे वैभव हे म्हटलंय, तैसे निवृत्तीनाथाचे हा गौरव आहे जी साचे. ग्रंथ नव्हे कृपेचे वैभव, हे ग्रंथ नाही आहे, हे अक्षर जे आहे ते कृपा आहे बरं का. ज्ञानेश्वरीतलं एक एक अक्षर म्हणजे कृपेने आलेलं अक्षर आहे. गीतेतलं आलेलं एक एक अक्षर म्हणजे देवाच्या कृपेतून आलेली अक्षर आहेत. आणि म्हणून भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी म्हटलंय. स्वमुखे आपण सांगतसे श्रीगीता हा प्रश्न अर्जुनेशी. म्हणून भगवान परमात्म्याच्या मुखातून आलेली अक्षरं. अर्जुन महाराज म्हणतात, जे वाक्य कृपा लाधली दैविकेनी मुखे, तुमच्या मुखातून समर्थ असलेल्या सद्गुरूच्या मुखातून त्याचा परिणाम असा, आता येणे वचन तेजाकारे. त्या वचनाचं तेज आहे, या वाक्यांचं तेज आहे, या शब्दांचं तेज आहे. कारण ही प्रकाशमान असलेली वाक्य आपल्या प्रकाश करणारी वाक्य आहेत जीवनामध्ये. येणे वचन तेजाकारे, काय झालं? फिटले आतील बाहेरील अंधारे.
आतलाही अंधार गेला आणि बाहेरला सुद्धा अंधार गेला. आणि म्हणून देखतसे साचो कार्य स्वरूप तुझे. आणि म्हणून आता तुमचं स्वरूप आम्हाला सगळीकडे दिसायला लागलं, खरं स्वरूप दिसायला लागलं. आतापर्यंत खरं स्वरूप दिसत नव्हतं. आतापर्यंत आतही अंधार होता आणि बाहेरही अंधार होता. आतला अंधार कोणता आणि बाहेरचा अंधार कोणता? मी कोण आहे न कळणं हा आतला अंधार आहे, आपल्याजवळचा अंधार आहे. आणि या जगाचं स्वरूपसुद्धा न कळणं हे किंवा भगवंताचं स्वरूप न कळणं हा बाहेरचा अंधार आहे. अर्जुन महाराजांच्या जीवनामध्ये हा अंधार होता, अज्ञानाचा अंधार. स्वदेहा नाम अर्जुनु, स्वजना काय परदेहा नाम स्वजनु, संग्रामा नाम मलिनु पापाचारो. मी गुंतलो होतो अर्जुनपणे,
तो मुक्त झाला तुझे पणी,
तो मुक्त झाला तुझेपणे, आता सांगणे पुसणे.
तुझे पणी आता सांगणे कोणी नाही.
गुंतलो होतो, अडकलो होतो, अंधार होता ना. आताही अंधार झाला होता आणि बाहेरही अंधार झाला होता. वास्तविक पाहता मूळ स्वरूपाच्या ठिकाणी अंधार नाही आहे, पण काहीतरी संस्कार म्हणा, अज्ञान म्हणा, पाप म्हणा, त्यामुळे अंधार पडतो. पूर्वजन्मी पाप केले ते बहु विस्तारले, विषय सुख नाशिवंत सेविता तिमिर कोंदले.
मी एक जगी अर्जुन,
अरे हे पूर्ण करा की एक एक. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरता दुःख भोगिले. आणि पुढं महत्वाचं आहे, ज्ञानदृष्टी हरपली दोन्ही नेत्र आंधळे. आता सांगा तुमचं, मी एक जगी अर्जुनू ऐसा देही वाहे अभिमानू,
मी एक जगी अर्जुन ऐसा देही वाये अभिमान, कौरवांचे सोजनो आपले म्हणे.
कौरवाते स्वजनू आपले म्हणे. अज्ञान अंधार आहे, आतलाही अंधार जायला पाहिजे, बाहेरचाही अंधार जायला पाहिजे. दोन्ही अंधार जावे लागतात बरं का. कधी कधी आतला अंधार जातो बाहेरचा तसाच राहतो. कधी कधी बाहेरचा अंधार जातो, आतला तसाच राहतो. दोन्ही अंधार जावे लागतात. चांगदेव महाराजांचा आतला अंधार गेलाय, पण बाहेरचा शिल्लक राहिला होता बरं का. मी आत्मा आहे कळालंय, मी सच्चिदानंद रूप कळालंय, सगळं काही आहे, समाधी लागते, परंतु अजून बाहेरचा अंधार तसाच आहे. <clears throat> जगामध्ये परमात्मा भरलेला आहे हे अजून कळालेलं नाही. जो माझ्यात आहे ना तोच तुझ्यात आहे. म्हणून भगवान विशेष करून ज्ञानेश्वर महाराजांनी चांगदेव पासष्टीत जो जोर दिलेला आहे तो जोर आतला अंधार घालवण्यासाठी नाही बरं का, बाहेरचा अंधार घालवण्याकरता. स्वस्ती श्री वटेशु जो लपोनी जगदा भासू, दावी मग ग्रासू प्रगटला करी. हो, तो लपलाय म्हणून जगतरूपी आभास आहे. तो प्रगट झाल्यानंतर मग हा आभास शिल्लक राहणार नाही. चांगदेवा तुला असं वाटतं मी तुला भेटायला यावं, तू मला भेटायला यावं, चांगया तुझे नि उद्देशे भेटावया जीव उल्हासे, परिसिद्ध भेटीशी विसकुसे म्हणून बिहे. चांगदेवा तुला मला भेटायला यावं वाटतं, आलं पाहिजे, तुलाही मला भेटायला यावं वाटते, पण काय करणार, मला भीती वाटायला लागली. का? कारण तुला भेटायला यायचं म्हटल्यानंतर अगोदर जी आपली सिद्ध भेट आहे ती बिघडून जाईल. कारण मी आणि तू काही वेगळा नाही, आपण एकच आहोत परमात्मा स्वरूपाच्या दृष्टीने. आता तुला भेटायला यायचं म्हटलं की मला ज्ञानदेव व्हावं लागेल, तुला चांगदेव करावं लागेल. एक आहे त्याचे दोन तयार करायचे, म्हणजे मोती फोडायचा आणि मग परत जोडायचा. काय मोतिया भिंग प्रज्ञेचे नि आथलेपणे श्रीगुरु सामर्थ्यारूप करू म्हणे भिंग देणे तैसे होईल. किंवा असं पण म्हटलेलं आहे, फोडायचं आणि मग जोडायचं नको, त्यापेक्षा आपलं एक आहे ते राहू दे. कशा करता सांगितलं? चा हा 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 म्हणजे दोन फोडायचे आणि मोती आणि परत एक करायचे, चालायचं नाही. म्हणून त्यापेक्षा आपली एक रूप असलेली भेट आहे. म्हणून चांगदेव महाराजांना आतला अंधार होता, बाहेरचा बाहेरचा अंधार होता, आतला अंधार गेलेला होता. काही लोकांचा बाहेरचा अंधार गेलेला असतो, जगात परमात्मा हे कळालेला असतो, पण आतला अंधार तसा शिल्लक असतो. हो, काही काही लोक म्हणतात आम्ही जगात देव बघतो, माणसाची सेवा ही देवाची सेवा आहे, सगळ्या जगात देवच भरलेला आहे, देवळात जायची काही गरज नाही. आणि अशा लोकांना समाजसेवा करतात, सर्व काही करतात, चांगली गोष्ट आहे. संतांनी सांगितलेलं आहे बरं का, विठ्ठल विस्तारला जनी सप्तही पाताळी भरून विठ्ठल व्यापक त्रिभुवने विठ्ठल मुनी मानसी. पण अशा लोकांना जर समाज आपण म्हटलं ठीक आहे आता लॉकडाऊन पडलेलं आहे, कोरोना आलेला आहे, थोडंसं घरी बसा, ते म्हणतात आम्हाला जमणार नाही. किंवा एकटं राहून थोडा आनंद घ्या, म्हटले एकट्यात आम्हाला आनंद मिळत, समजायचं बाहेरचा अंधार गेलाय पण अजून आतला शिल्लक तसाच राहिलेला आहे. आतलाही गेला पाहिजे, आपल्यातलाही देव कळाला पाहिजे, जगातलाही देव कळाला पाहिजे. एकटं राहतानाही आनंद घेता आला पाहिजे आणि व्यवहारात गेल्यावर सुद्धा आनंद घेता आला पाहिजे. नवे नवे शांततेत सुद्धा आनंद वाटला पाहिजे आणि विक्षेपात सुद्धा आनंद घेता आला पाहिजे, कारण सगळा परमात्माच आहे.
बाहेर सुद्धा अंधार. म्हणून भगवंताचं नामस्मरण केलं, चिंतन केलं. तुकाराम महाराज म्हणतात, कंठी धरला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश. आताही अंधार गेला आणि बाहेरचा अंधार गेला, आतला अंधार गेला. म्हणून आता येणे वचन तेजाकारे, फिटले आतील बाहेरील अंधारे. आतला अंधार गेला. मला मी अर्जुन समजत होतो, माझ्या लक्षात आलं मी अर्जुन नाही, मी वासुदेव तत्वता हे माझ्या लक्षात आलं. हा देह म्हणजे मी नाही, मन म्हणजे मी नाही, बुद्धी म्हणजे मी नाही. तर वास्तविक पाहता ममैवांशो जीवलोके तुका म्हणे कैची कीव कोठे जीव निराळा. आतला अंधार गेला, बाहेरचा सुद्धा अंधार गेला. मला असं वाटत होतं हे जगाच्या विषयी म्हणा किंवा परमात्म्याच्या विषयी, भगवान परमात्म्याला अर्जुन अर्जुनांना भगवान परमात्मा नीट कळाले नव्हते. भगवान परमात्मा आपला एक मित्र आहे, सखा आहे. सखेती मत्वा प्रसभम यदुक्तम, हे कृष्ण हे यादव हे सखेती आजानता महिमानम. अकराव्या अध्यायात पुढं बोललंय, कळलं नाही महत्व. अर्जुन महाराज भगवान परमात्म्यावर रुसत होते, त्या ठिकाणी फुगत होते, भगवान परमात्म्याला एकदेशी मानत होते. आ माझा सखा आहे, माझा मेहुणा आहे, माझा मित्र आहे, माझा सारथी झालेला आहे असं मानून होते. पण आता अर्जुनाला भगवंताचं महत्त्व कळलं आणि म्हणून म्हटले आता बाहेरचाही अंधार फिटलेला आहे. आता तुम्ही कोण आहे हेही कळलंय, मी कोण आहे हेही कळलंय, जगत नेमकं काय आहे हेही कळालंय. आणि फिटले आतील बाहेरील अंधारे. पण हे फिटलं कशामुळे? आता येणे वचन तेजाकारे. तुमच्या मुखातून आलेलं जे वचन, बोलणं आहे, गीतेचे शब्द, त्याचं तेज, त्याचा प्रकाश, त्याच्यात असलेलं ज्ञान, आणि त्या ज्ञानामुळे आमच्या जीवनातला अंधार सगळा फिटला. आणि म्हणून त्याचा परिणाम आला, म्हणून देखतसे साचो कार्य स्वरूप तुझे. आता तुझं खरं स्वरूप मला दिसायला लागलेलं आहे. आतापर्यंत खरं स्वरूप मला कळालं नव्हतं, माझंही कळालं नव्हतं, जगाचंही कळालं नव्हतं आणि तुझंही कळालं नव्हतं. पण आता तुमच्या बोलण्यातून प्रकाश पडला आणि माझं खरं स्वरूप कळालं, तुमचंही खरं स्वरूप कळालं. काय तुमचं खरं स्वरूप आहे? आता अर्जुनच देवाला सांगायला लागले, तुम्ही कोण आहात? परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमम भवान पुरुषम शाश्वतम दिव्यम आदिदेवम अजम विभुः. तुम्ही म्हणजे काय माझ्या रथावरची सारथी नाही. दिसताय तुम्ही सारथ्यासारखे, वागताय तुम्ही सारथ्यासारखे, प्रेमामुळे तुम्ही माझे सारथी झालेले आहात, पण तुम्ही सामान्य नाही.
कोण आहात तुम्ही त्याचा विचार आता आपल्याला करायचा आहे. उद्याच्या प्रवचनात करू. पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ठल.